इकडे हाय. तर इकडे गार्गे आहे आणि गणपती बाप्पाचं आगमन. नमस्कार मित्रांनो, सोजन कत्र यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व कोकणवासियांचं मित्रांनो हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो सर्वांना गणपती बाप्पाच्या आणि मित्रांनो आज आपल्या इकडे प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि आपल्या घरी पण मित्रांनो गणपती बाप्पा आणण्यासाठी आपण चाललेला आहे. आणि आजचा जो ब्लॉग असणार आहे तर गणपती बाप्पा आणण्यासाठी चाललेला आहे. आणि तर मित्रांनो माझ्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि मित्रांनो आपल्या हे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. कारण मित्रांनो आजचा जो ब्लॉग असणार आहे तर मिनी ब्लॉग असणार आहे आणि तो म्हणजे आपण चाललो आहे गणपती बाप्पा आणण्यासाठी आणि तोच व्हिडिओ आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून खूप सारे गणपती पाहायला भेटणार आहेत. तर मंडळी पाहू पुढे.
आलेला आहे गणपती आणायला आणि आपल्या इकडे गार्गे आहे इकडे. हाय. तर इकडे गार्गे आहे आणि गणपती बाप्पाचं आगमन मित्रांनो खूप जल्लोषाने केलं जातं कोकणामध्ये आणि ते आपल्याला पाहायला भेटतं यूट्यूबच्या माध्यमातून. तर मंडळी आम्ही चाललो आहे आज गणपती आणण्यासाठी. आमच्या इथे छोटा म्हणजे कोकणातली कलाशाळा म्हणून ती पाहायला भेटते आणि त्या शाळेमध्ये आपल्याला असे छोटे छोटे गणपती असे पाहायला भेटतात आणि खूप सारे डिझाईन वगैरे असतात गणपतींच्या मागे. म्हणजे जर आपण बोललं तर खूप सारं असतं आणि ते आज यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर मंडळी गार्गी काय आज कसं आहे?
बरं आहे.
ओके, कुठे चाललेलं आहे?
गणपतीला.
तर मंडळी चाललो आहे गणपती बाप्पा आणण्यासाठी आणि आजचा ब्लॉग असणार आहे. तर मंडळी पाहू पुढे.
मंगल मूर्ती. तर मंडळी, कोकणामध्ये आपल्या इकडे गणपती बाप्पा हा सण साजरा केला जातो आणि त्यात सणाची आतुरता खूप होते आणि मुंबईतले चाकरमानी गावाला येतात, मकर वगैरे सजवतात आणि असा हा मग गणपती बाप्पाचा सोहळा आपल्याला पाहायला भेटतो. मग काही दुसऱ्या दिवशी सकाळी मित्रांनो गणपती बाप्पा आणण्यासाठी चा जातात. आदल्या दिवशी मित्रांनो मकर सजवला जातो आणि त्याच्यामध्ये आपला गणपती बाप्पा बसवला जातो. आणि मित्रांनो आज आम्ही आता घेऊन आलो आहे गणपती बाप्पा आणि तो मकरामध्ये बसवणार. आणि मग त्याची मित्रांनो पाच पाच दिवस आहेत ना खूप मजाच असते कोकणामध्ये. आणि आज आमच्या गावातील हा असा व्हिडिओ पाहायला भेटतोय. तर एका साईडला संकेत आहे, त्या साईडला इकडे किरण आहे आणि अशा आमच्या दोन घराण्यातले गणपती आता आम्ही आमच्या मकरामध्ये बसवणार आणि तो पाहायला भेटणार आहे. तर मंडळी पाहू पुढे.